आज आपण हलवाई स्टाईल भरपूर लेयर्सवाली, बाहेरून क्रिस्पी आणि आतून रसरशीत बालुशाही कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी मैदा घेतला आहे, दही घेतलं आहे, यासोबतच तूप लागणार आहे, चिमूटभर मीठ घालायचे, खायचा सोडा आणि पाणी लागणार आहे. सगळ्या साहित्याची लिस्ट कॅप्शनमध्ये देते प्रमाणासहित. आता सगळ्यात आधी मैद्यामध्ये आपल्याला मीठ आणि खायचा सोडा घालून चाळून घ्यायचे. त्यामध्ये रूम टेम्परेचरचं तूप घालायचं आणि मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता यामध्ये दही घालायचे. दही अगदी थंड असायला हवं. फ्रीजचं दही घ्यायचं, फ्रीजमध्ये ठेवलेलं. हलकंसं मिक्स करायचे. थंड पाणी घालून पीठ अशा पद्धतीने एकत्र करून झाकून ठेवायचं, खूप मळायचं नाही. साखरेचा पाक तयार करण्यासाठी इथे साखर, पाणी, वेलची पावडर आणि केसर घेतले. पातेल्यामध्ये साखर घ्यायची, त्यामध्ये पाणी घालून याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली की थोडंसं दूध घालून यातली मळी काढून टाकायची आणि अशा पद्धतीने हलकासा एक तारी पाक आपल्याला तयार करायचा आहे. पीठ भिजल्यानंतर त्याला खूप मळायचं नाही, हलक्या हाताने अशी बालुशाही तयार करायची आणि याला आपल्याला तळून घ्यायचं. तेल मध्यम गरम करायचं आणि यामध्ये बालुशाही सोडायची. बालुशाही तेलात सोडल्यानंतर ती खाली बसायला हवी. नंतर गॅसची फ्लेम सुरू करून अशा पद्धतीने बिस्किटसारखा रंग आला की काढून घ्यायची आणि हलक्याशा कोमट पाकामध्ये सोडून आपल्याला 5 मिनटं ठेवायची. तर अगदी मस्त रसरशीत बालुशाही आपली तयार आहे.